कसे आहात सगळे? माझ्या सत्यकथा या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण उर्वरित भाग बघूया. त्यांना जा जाब विचारण्यासाठी. त्यानंतर आम्ही दोन मे दोन हजार सोळाला आत्यांच्या घरी गेल्यावर पण घरात घेतले नाही. आत्यांनी शिवीगाळ करून परत हाकलून दिले. आम्ही पाया पड पडतो बोलत होतो तरी नाही ऐकून घेतले. मी परत येईल घेण्यासाठी असे बोलून परत पाठवले. आणि काही दिवसांनी आत्या नाही आल्या, पण एक नोटीस आलं घटस्फोटासाठी. आम्ही सगळ्यांनी याचा कधी स्वप्नातही विचार नाही केला नव्हता, कारण आमचा कधीही पोलिसाबरोबर, वकील संबंध आला नव्हता आणि ओळखही नव्हती. आम्ही खूप घाबरलो होतो. माझ्याबरोबर आत्यांनी, ह्यांनी आणि नणंद यांनी जे केलं ते चुकीचं केले. मला घेण्यासाठी येतो बोलून नोटीस पाठवली. मला हे पहिलेच बोलत सोडचिठ्ठी दुसऱ्या लग्नाबद्दल, तर मी सोडचिठ्ठी नाही देणार आणि मला कधीच पाहिजे पण नव्हती. मी बाळ गेल्या गेलेल्या दुःखातून बाहेर पण नाही पडले तोपर्यंत हे नवीन संकट आलं होतं. नोटीसमध्ये सगळे चुकीचे लिहिले होते. त्यामध्ये मला हे आवडत नव्हते, मी यांना हे ते कमी शिकले म्हणून मला सोडचिठ्ठी पाहिजे असे, अजून बाळ मला नको होते म्हणून मी मारले, लग्नामध्ये खूप सोनं घातलं, असे बरंच काही खोटं लिहिलेलं आहे. आमच्या गावातील दादांनी एका पुण्यातील वकिलांचा नंबर दिला. ज्या दिवशी आमची पहिली तारीख होती त्या दिवशी मी, माझे वडील गेलो. पुण्यातील कौटुंबिक न्यायालयात. तेव्हा माझे वडील आत्यांना बोलायला गेले असता आत्या काहीही न ऐकून घेता बोलल्या, मला ती पोरगी घरात नाही पाहिजे, मी कोणाची पण दुसरी पोरगी करेल.
वडिलांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही झाला. आम्हाला घेण्यासाठी येण्या येण्यासाठी जाण्यासाठी अडचणी येत होत्या. पुण्यातील वकिलांनी केस बार्शी येथील कोर्टात पाठवली. या कामाचे त्या वकिलांनी काहीच पैसे नाही घेतले. खरंच ते आम्हाला देवासारखे होते. बार्शीमध्ये वकील देण्यासाठी मानलेल्या भावाने खूप मदत केली. कधी कुठे अडचणी आल्या की समजावून सांगत. बार्शीमध्ये जे वकील होते त्यांची फी वीस हजार होती. वडिलांनी घरचे बघत बघत कोर्ट केले, म्हणून घरात खूप अडचणी येत. हे सगळे बघून मी परत शेतातील कामे करण्याचा विचार करून कामाला जाऊ लागले. त्यामुळे वडिलांना हातभार लागला गेला. मी विचार केला, आपण घरातील मोठी मुलगी आहे, त्यामध्ये आत्यांनी माझ्याबरोबर असे केले आहे तर मेहनत करायची, पण आपल्याबरोबर झालेल्या अन्यायासाठी लढायचं न घाबरता. कारण मी खूप प्रयत्न केला नातं टिकवण्यासाठी. बाळ झालं तर सगळं नीट होईल म्हणून सारसबाग गणपतीला आणि धायरेश्वरला नवस बोलले. हे आत्यांना, यांना, नंदांना माहिती होते. मग मी माझ्या बाळाला कसे मारेल?
म्हणून मी न्यायासाठी लढणार. परत कोणत्या गरीब मुलीसाठी अशी वेळ येऊ नये म्हणून शेतात काम करायचे. आलेले काही घरात, बाकी कोर्टात जायचे. काही दिवस असेच चालू होते. पुण्यातील मावशीकडे जाऊन काही काम मिळते का बघण्यासाठी आले. खूप ठिकाणी काम बघितलं, पण मिळालं नाही. मी उदास होऊन परत येणार तर मला जुन्या कामावरच्या. तर उर्वरित भाग आपण उद्या बघूया. माझी सत्यकथा या भागामध्ये सगळ्यांनी ऐकून घेण्यासाठी सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.